नमस्कार, माझे गाणं आहे दारू दारू नका पिऊ दारू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दारू दारू नका पिऊ दारू एक गाणं. दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 बेकार दारू सत्यानाशी दारू, दारू दारू सत्यानाशी दारू, दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू, सत्यानाशी दारू सत्यानाशी दारू बेकार दारू. धिंगाणा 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 घालते दारू, धिंगाणा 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 घालते दारू, सत्यानाश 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 संसाराचा सत्यानाश करते दारू, सत्यानाश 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 संसाराचा सत्यानाश करते दारू. म्हणून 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 नका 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 पिऊ दारू, दारू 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 नका नका पिऊ दारू. सुखी जीवनाचा आनंदी जीवनाचा नाश नका करू, सुखी जीवनाचा आनंदी जीवनाचा नाश नका करू. दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू. इज्जत घालते प्रतिष्ठा धुळीस मिळवते, माणसन्मानाची राख करते, इज्जत घालते प्रतिष्ठा धुळीस मिळवते, माणसन्मानाची राख करते, खराबा खराबा शरीराचा खराबा करते. म्हणून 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 नका नका पिऊ दारू, म्हणून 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 नका नका पिऊ दारू. शरीराचा आपल्या जीवनाचा नाश नका करू, सत्यानाश नका करू, नाश नका करू, सत्यानाश नका करू. दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू. जहर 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 ही दारू, जहर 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 ही दारू, डेंजर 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 ही दारू, भयानक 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 ही दारू, जहर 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 ही दारू ही दारू, डेंजर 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 ही दारू, भयानक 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 ही दारू. म्हणून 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 नका नका सुंदर सुखी जीवनाचा नाश नका करू, म्हणून म्हणून नका नका सुंदर सुखी जीवनाचा नाश नका करू. दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू, दारू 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 नका पिऊ दारू, बेकार दारू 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 सत्यानाशी दारू नका पिऊ दारू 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 नका पिऊ दारू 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 नका पिऊ दारू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.